thank you वीज खात्यात रस्तो खणून उडयल्लो आणि ताका लागून मोठी दरी निर्माण झाली दरी निर्माण झाली म्हणून न्यूज केल्ली आणि तेजी दखल घेऊन आज जे खंय पडलेले जे रस्ते असा मॉले टू पर्यंत सगळे हांगा कवर घालून माती बिती घालून ती पुरविलेली आसा त्यांना दोनी टी व्हीची जी न्यूज येतरी संबंधित खात्याक जा गेले आणि त्यांच्या हे काम आसा